नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. कालच्या दिवसभरामध्ये एक महत्वाची घोषणा झालेली आहे. सर्जे गौर यांची भारतामध्ये अमेरिकेचे नवे राजदूत म्हणून नेमणूक झालेली आहे. खरं म्हणजे बायडेन प्रशासनातर्फे जे गार्सेटी होते, एरिक गार्सेटी, त्यांना परत पाठवलं जाईल असं त्या काळातच म्हटलं जात होतं. म्हणजे बायडेनचे जेव्हा शेवटचे दिवस चालू होते त्यावेळेपासून ही एक शंका होती आणि त्याप्रमाणे गार्सेटींना काही काळापुरतं इथे थांबायला सांगितलं गेलेलं होतं नवी व्यवस्था होईपर्यंत. त्यानुसार आता म्हणजे जवळजवळ आठ महिन्यांनी ट्रम्प यांनी आपला नवा राजदूत भारतामध्ये पाठवलेला आहे. सर्जे गौर यांची थोडक्यामध्ये जर का माहिती घ्यायची झाली तर त्यांचं मूळ आडनाव गोरखोस्तो. त्यांचा जन्म झाला उझबेकिस्तानच्या ताशकंद या शहरामध्ये. अर्थातच त्यांचं जे पूर्वायुष्य आहे ते यू एस एस आर म्हणजे सोव्हिएट रशियाच्या रेजिम मध्ये झालं. त्यानंतर ते माल्टात गेले आणि मग माल्टामधून ते अमेरिकेत आले आणि मग तिथून त्यांनी अमेरिकेमध्ये कायमचं वास्तव्य आपलं केलेलं दिसतंय. सर्जे गौर यांचा उल्लेख अतिशय महत्वाचा अशासाठी आहे की ते ट्रम्प यांचे खूप जवळचे सहकारी आहेत. जवळचे म्हणजे असे की ट्रम्प यांनी जी पुस्तकं लिहिली आणि जी बेस्ट सेलर म्हणून पुढे गौरवली गेली त्याचं प्रकाशनच मुळी सर्जे गौर यांनी केलेलं होतं. याखेरीज तिथे ज्याला म्हणतात आपण की कमिटीज असतात, पब्लिक कमिटीज, ज्या पॉलिटिकल ऍक्शन कमिटी म्हणतात, पीएसी त्याला, त्यांच्याकडून निवडणूक प्रचाराची सगळी जी यंत्रणा आहे ती राबवली जात असते. त्याच्या ट्रम्प यांच्या प्रचार यंत्रणेमधली एक महत्वाची पीएसी हे सर्जे गोर स्वतः चालवत होते. तेव्हा त्यांना अतिशय खालच्या पातळीपासून वरपर्यंतचा ट्रम्प यांच्यासोबत काम करण्याचा भरपूर अनुभव आहे असं आपण म्हणू शकतो. अत्यंत विश्वासू असा माणूस ट्रम्प यांचा असं त्यांचा गौरवलं जातं आणि असं म्हटलं जातं की त्यांच्या ज्या ट्रम्प यांच्या चीफ ऑफ स्टाफ म्हटलं जातं त्यांना सुझान विलिस ज्या आहेत त्या जशा राष्ट्राध्यक्षांच्या केबिनमध्ये कधीही जाऊ शकतात, त्यांना काही फार परवानगी घेत बसण्याची गरज नसते, त्याचप्रमाणे हे सर्जे गोर ही दुसरी व्यक्ती आहे की जी राष्ट्राध्यक्षांपर्यंत विनासायास पोचू शकते. याचाच अर्थ असा की ट्रम्प यांनी आता जी व्यक्ती भारतामध्ये राजदूत म्हणून पाठवलेली आहे त्या व्यक्तीचं महत्व ट्रम्प यांच्यासाठी काय आहे तुमच्या लक्षात आलं असेल. इंग्रजीमध्ये ज्याला म्हणतात ना की he has the ear of the president, म्हणजे राष्ट्राध्यक्षांच्या कानामध्ये काही महत्वाचा संदेश जर का पोचवायचा असेल तर अत्यंत विश्वासू व्यक्ती कोण असेल तर ती सर्जे गोर आहे, असं या क्षणी आपण जरूर म्हणू शकतो. हे सर्जे गोर जे आहेत एक बघाल थोडंसं माइल्ड व्यक्तिमत्व असं म्हणतात, पण तरी इलॉन मस्क हे ट्रम्प यांचेच सहकारी आणि त्यांनी देखील निवडणूक प्रचाराच्या काळामध्ये भरीव कामगिरी केली. त्यांचं आणि गोर यांचं काही पटत नव्हतं आणि त्यांचं भरपूर त्यांचं जे भांडण झालं त्याच्यातून इलॉन मस्क बाहेर पडले असं सांगितलं जातं. आणि इलॉन मस्कनी त्यांचं वर्णन हा दंश करणारा साप आहे, डसणारा साप आहे असं वर्णन केलेलं होतं. तेव्हा गोर अर्थात प्रत्येकाचा अनुभव तसा असेलच असं नाहीये, परंतु इलॉन मस्कनी स्वतःचा अनुभव आपल्या समोर मांडलेला होता. तर असे गोर ज्या वेळेला त्यांना भारतामध्ये तर राजदूत ते असणारच आहेत, परंतु त्यांच्यावरती अधिक महत्वाची जबाबदारी टाकली गेलेली आहे. आणि ही जबाबदारी जी आहे ती राष्ट्राध्यक्षांचे खास दूत, स्पेशल अनुभव आहे. कशासाठी? तर दक्षिण आशिया आणि मध्य आशिया ह्याच्यामध्ये राष्ट्राध्यक्षांचे खास दूत म्हणून सर्जे गोर हे काम करणार आहेत. याचाच अर्थ असा की दक्षिण आशिया अधिक मध्य आशियामधले जे सगळे देश आहेत या सगळ्या देशांमध्ये सर्जे गोर हे राष्ट्राध्यक्षांच्या वतीने जाऊ शकतात आणि त्यांच्या वतीने बैठका घेऊ शकतात, वाटाघाटी करू शकतात. जसं आत्ताच्या घडीला मध्य आशिया म्हणजे मिडल ईस्ट साठी त्यांनी विटकॉफ यांची नोंद के नेमणूक केलेली आहे ट्रम्प यांनी, आणि आज मध्य आशियाच्या वतीने सर्व वाटाघाटींसाठी विटकॉफ स्वतः जाताना आपल्याला दिसतात. त्याचप्रमाणे या पुढच्या काळामध्ये सर्जे गोर जाताना दिसतील. त्यांचं वास्तव्य अर्थात दिल्लीत असणार आहे, कारण ते दिल्लीमध्ये राजदूत म्हणून काम करतील. भारतासाठी ही नेमणूक अतिशय महत्वाची आहे आणि मी जे हेडिंग दिले आहे त्या हेडिंग मधूनच तुम्हाला थोडीफार कल्पना आली असेल की ट्रम्प यांनी युक्रेन युद्धामधून काढता पाय घेतलेला आहे. त्यांनी सांगितलेलं आहे शस्त्रसंधी करायची तर करा, ही तुमच्यासाठी मी एक अपॉर्च्युनिटी देतो आहे, दोन्ही लोक बाजूंनी एकत्र बसा टेबलवरती, सह्या करा आणि शांततेचा करार करा, नुसती युद्धबंदी नाही तर शांततेचा करार करा, जेणेकरून तुमचं पुढचं आयुष्य जे आहे ते शांततेत जाऊ शकेल. आता ती तो शांतता करार करायचा की नाही किंवा युद्धबंदी करायची की नाही ही बाब त्यांनी त्या दोघांवरती सोडून दिलेली आहे. मी जे म्हणते की युक्रेन हा त्यांनी पुतीनला आंदण दिला. आंदण दिला याचा अर्थ काय? आंदण म्हणजे लग्नामध्ये दिली जाणारी भेट. आपल्याकडे म्हणायचे ना की इंग्लंडच्या राजाला मुंबई बेट हे आंदण म्हणून मिळालेलं होतं. आंदण म्हणजे विवाह समय दिली गेलेली भेट. पूर्वीचे मोठाले राजे वगैरे होते ते भेट द्यायचे. ट्रम्प सुद्धा स्वतःला जगाचा राजा समजतात, तेव्हा त्यांनी युक्रेन हा पुतीनना आंधण देऊन टाकलेला आहे. म्हणजे काय, तर युक्रेनच्या बाबत जो अंतिम शब्द असेल तो पुतीन यांनी काय असेल तो घ्यावा आणि त्याप्रमाणे निर्णय हे त्यांना त्याचं त्यांनी संपूर्ण निर्णय स्वातंत्र्य दिलेलं दिसतं. युक्रेन बाबत मी ट्रम्पनी त्यांना दिलं असं म्हणते, कारण युरोपाच्या हातामध्ये निर्णय स्वातंत्र्य तर भरपूर आहे, पण साधनं कुठे आहेत? साधनं नाहीत, पैसा नाही, युद्ध सामग्री नाही. युद्ध सामग्री हवी असेल तर टकाटक पैसे मोजायचे, अमेरिकेकडून शस्त्रास्त्र घ्यायची आणि तिथे लढायची. तेव्हा आता त्या सगळ्याचा तुम्हाला रिटर्न्स काय ह्याच्यावरती विचार करायला युरोपाला ट्रम्पनी भाग पाडलेला आहे आणि त्यांचा पाय त्यांनी बाहेर काढलाय. याचाच अर्थ असा की आता अमेरिकेची जी काही लष्करी ताकद आहे, सामर्थ्य आहे, ते सामर्थ्य ट्रम्प दुसरीकडे वळवू इच्छितात. आणि हा दुसरीकडे वळवू इच्छितात हा रिजन कोणता आहे हे ऐकण्यामध्ये अर्थातच संपूर्ण जगाला रस आहे. जर युक्रेनमधून ते बाहेर पडत असतील तर मग ट्रम्प हे मिडल ईस्ट मध्ये आपलं लक्ष घालणार का की आणि कुठे घालणार? तर तो आणि कुठेचा जो प्रश्न आहे तो मी मध्य आशियाकडे का नेते याचं थोडंसं आज स्पष्टीकरण जरूर करायला पाहिजे. मिडल ईस्ट मध्ये जी काही एनर्जीचे रिसोर्सेस आहेत, म्हणजे तेल आहे, नैसर्गिक वायू आहे, इतरही नैसर्गिक संपत्ती, खनिज संपत्ती तिथे असेल, पण जितकं मध्य पूर्वेकडे हे सगळं भांडार आहे तेवढ्याच प्रमाणात भांडार हे मध्य आशियामध्ये दिसतं. मध्य आशियामध्ये तुम्हाला एक सोव्हिएट रशिया मधले सगळे पाकिस्तान ज्याला म्हणतो आपण ते सगळे किर्गिझिस्तान, उझबेकिस्तान वगैरे, कझाकस्तान हे सगळे देश त्याच्यामध्ये येतात आणि त्यांचं जे टायपिकल वर्तन आहे त्याच्यामधून ट्रम्प हे संपूर्ण जगामध्ये जे रिसोर्सेस आहेत, साधन संपत्ती नैसर्गिक आहे, त्याच्यावर आपला वचक ठेवू इच्छितात, वर्चस्व ठेवू इच्छितात आणि त्यासाठी मध्य आशिया हा जो भूप्रदेश आहे तो त्यांच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा आहे. कदाचित युक्रेन युद्धाची अशी वासनात लावल्यानंतर, म्हणजे त्याच्या निर्णयाची वासनात त्यांनी लावून टाकली, आता त्याच्यानंतर इतक्या लवकर संजय गोर यांची नेमणूक इथे होईल अशी अपेक्षा केलेली नव्हती. पण कदाचित ट्रम्प यांना सुद्धा त्वरित पावलं उचलायला लागली, कारण इथे दुसऱ्या बाजूनी रशिया, चीन आणि भारत एकत्र येत आहेत. तर रशिया, चीन, भारत जे एकत्र येत आहेत, आता पुढच्याच महिन्यामध्ये शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशनची बैठक आहे चीनमध्ये आणि त्यासाठी स्वतः मोदीजी चीनमध्ये जाणार आहेत. तेव्हा फार मोठी खलबतं या तीन देशांमध्ये चालू आहे. मुळात शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन कशासाठी जन्माला आलं, तर हे ज्या मध्य आशिया आहे ना, तिथे जो दहशतवाद होता त्या दहशतवादाचा त्रास रशियाला होत होता, चीनला होत होता आणि तिथल्या देशांना होत होता. त्याच्यावरती काहीतरी तोडगा काढायचा म्हणून ह्या एससीओ ची स्थापना झाली. भारत त्याच्यामध्ये त्यानंतर त्यांनी पाऊल टाकलं. तेव्हा अमेरिकेला मध्य आशियात नव्याने आलेला इंटरेस्ट आणि एससीओ ची ही बैठक या दोन्ही गोष्टी, आणि मग त्या निमित्ताने आज रशिया, चीन आणि भारत जे एका बाजूला आलेले आहेत आणि ही जी युती आपल्याला दिसते आहे ती नेमकी अमेरिकेच्या विरुद्ध पारड्यामध्ये झालेली दिसते आहे. आणि हे लक्षात घेता मध्य आशियामध्ये त्वरेने पावलं उचलायला पाहिजेत, अन्यथा तिथली जी साधन संपत्ती आहे तिचं वाटप हे रशिया आणि चीन स्वतःसाठी करून घेतील असा ट्रम्प यांचा ग्रह झालेला असू शकतो. आणि म्हणून त्वरित पावलं उचलायची सर्जे गोर हे केवळ डिप्लोमसीमध्ये घेतलं जाणारं नाव नाहीये. डिप्लोमसी मधले लोक असतात ते वेगळे असतात आणि ते अत्यंत तोलून मापून भाषा वापरतात. समोर जर का डिप्लोमॅट असेल तर तो काय शब्द वापरतो, भाषा वापरतो, त्यातून अर्थ काय काढायचा हे एक एक्सपर्टीजचं काम असतं. आणि ती एक्सपर्टीज अशी एका दोन दिवसात किंवा कोणीतरी मोठा बिझनेसमॅन आहे म्हणून त्याला येत नसते. डिप्लोमसीचं काम हे जे आहे त्याच्यातून मी म्हणेन की सुरुवातीपासून काही वर्ष तुम्ही घालवता तेव्हा त्याच्यातून ती तुमचा हात त्याच्यावरती बसू शकतो, जम बसू शकतो. तर अशा पद्धतीची व्यक्ती विटकॉफ नाही, तसेच सर्जे गोर सुद्धा नाहीये, ही वस्तुस्थिती आहे. आणि ट्रम्प यांचा हा एक कल दिसतो की ते डिप्लोमसीच्या एकंदर ऑर्गनायझेशनची जी हायरार्की आहे त्याच्यामधून येणारे लोक आहेत त्यांच्यावर फारसा भार न टाकता, भरोसा न ठेवता आपले जे मित्र म्हणून जवळ आलेले लोक आहेत त्यांच्यावरती ही जबाबदारी सोपवताना दिसतात. आता त्याच्यामध्ये एक छोटासा धोका असतो. असं म्हटलं जातं की रशिया आणि विटकॉफ यांची बैठक झाली, ती बैठक विटकॉफ यांना किंवा अमेरिकेला जे हवं होतं रशियाकडून आश्वासन ते न मिळाल्यामुळे विटकॉफ परतले आणि मग त्यानंतर भारतावरती सँक्शन्स लागू झाली. म्हणजेच अमेरिकेने रशियावरती दबाव टाकण्याचा त्या मार्गाने प्रयत्न केला. आणि असं म्हटलं जातं की ती जी शेवटची बैठक होती त्याच्यामध्ये रशियन डिप्लोमॅट जे डिप्लोमॅटच्या साजेशा भाषेमध्ये सांगत होते ते विटकॉफ यांना तो अर्थ, ती लकीर जी आहे ती पकडता आली नाही, त्याचा यथार्थ अर्थ ते लावू शकले नाहीत आणि म्हणून अशा पद्धतीची एक आणीबाणीसारखी परिस्थिती तयार झाली. अशीच जर का अवस्था सर्जे गोरची झाली तर काय होईल कल्पना करा. कारण सरते शेवटी अँबॅसेडर म्हणून तुम्ही एका देशात जाता, स्पेशल अनवॉय म्हणून जाता, त्यावेळेला तुम्ही भेटणार कोणाला तर त्या डिप्लोमॅट्सना भेटणार आणि त्या डिप्लोमॅट्स एक विशिष्ट भाषा बोलायला सरावलेले असतात आणि त्या भाषेमध्ये ते जे सांगतायत तो संदेश जर का तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये पकडू शकला नाही तर मग there is a communication gap आणि त्या कम्युनिकेशन गॅप मधून काहीतरी उत्पात घडू शकतो. हा धोका आहे, परंतु अर्थातच ट्रम्पना तो धोका आहे असं वाटत नाही, त्यामुळे त्यांनी अशा पद्धतीची माणसं नेमायचं ठरवलेलं आहे. तेव्हा इथून पुढे अनेक जण असं म्हणतायत की लक्ष चीनकडे जाईल, परंतु चीन, तैवान आणि असे अनेक तर्क लढवले जात आहेत. पण सर्जे गोर यांच्या नेमणुकीनंतर आपण बिनधास्त म्हणू शकतो की ट्रम्प यांनी आता मध्य आशिया आणि त्याही पेक्षा जास्त सेंट्रल आशियामध्ये आपलं लक्ष घालायचं ठरवलेलं आहे. सेंट्रल आशियामध्ये अमेरिकेचे पाय जे आहेत ते त्यांना हवे त्या लेव्हलनी पाय रोवलेले आपण बघत नाही आहोत, त्याचे आता प्रयत्न सुरू होतील आणि त्याच्याकडे लक्ष देऊ. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.